नमस्कार, आपका Indian Headline News network में स्वागत है।
त्याच्यातनं कोऑप मेंबर घ्यायचे.
म्हणजे तुम्हाला अधिकार दिलेला कुणाला निवडायचा, गटनेता वगैरे असा काही नाही.
हो. नाही, इथं कुठे नमूदच नाही ना.
त्या कायद्यात तसं काही नाही.
कायद्यानुसार गटनेता जो आहे तो कलेक्टरपर्यंत लेटर देऊ शकतो त्याच्या गटातर्फे याला मी नामनिर्देशांक देतात. मग त्याच्यानंतर जे नाव माझ्याकडे येतात ते कलेक्टर साहेब पाठवतात.
सभागृहामध्ये असा काही नाही
नाही, तर मला ते हे जे आहे ना, माझा अधिकार आहे तो. जे कलेक्टर साहेब मला नामनिर्देशांक पाठवतील त्याच्यापैकी 3 सदस्यांची निवड करायचा तो माझा अधिकार.
त्याच्यापैकी. म्हणजे असं मोठा गट, छोटा गट, क्रमानुसार असं.
नाही, इथं नमूदच नाही आहे.
म्हणजे जे जिल्हाधिकारी यांनी जे अर्ज दिले छानून त्याच्यापैकी
3 कोणत्या म्हणजे जसं आपला संख्याबळ 25 आणि मी एक 26 होतो, तर तो कॅल्क्युलेशन केल्यानंतर 3 निघतो. त्या अनुषंगाने आपण 3ची निवड केली.
साहेब, तुम्ही जे कायदा म्हणता ते आम्हाला देतात, पण तुम्ही स्वतः वाचून सांगा की कोणत्या कायद्याअंतर्गत हा तुम्ही निर्णय घेतला आहे.
हा बघा, एक इथं सहा दादा असताना तर तुम्ही पण पाहिलं असताना मी वाचूनही दाखवलं असतं, असं माझ्या म्हणणं होतं. म्हणजे तुम्हालाही वाचता येईल ना, म्हणजे मी वाचीन तर तुम्हाला बघता येईल असं मी म्हणून राहिलो, नाही तर मी काय वाचून राहिलो तुम्हाला कसं कळणार?
ओके.
तुम्ही जे 3 स्वीकृत सदस्य जे जाहीर केले आहेत, काय ते सभागृहाच्या मंजुरीने झाले काय?
ॲक्च्युली सगळ्यांची मंजूर होती. सगळ्यांना असं पाहिजे होता की एक BJPच्या कोऑप यायला पाहिजे, एक राष्ट्रवादीच्या यायला पाहिजे आणि एक काँग्रेसच्या यायला पाहिजे.
हां.
शैलेश भाऊ आहेत ते BJPचे आहेत, प्रमोद भाऊ आहेत ते काँग्रेसचे आहेत आणि जे मोंटू भाऊ आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत. तर तिन्ही पक्षाच्या सर्व पक्ष समभाव या तत्वावर मी चालणारा एक नगराध्यक्ष आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या पक्षांच्या लोकांच्या हे नाम फायनल केलं.
पण भारतीय जनता पक्षाने अभिषेक कारेमोरे यांचे नाव नामनिर्देशित केलं होतं.
पण त्यांना विचारा ना त्यांच्या मनात काय होतं. त्यांच्या जे मनात होतं तेच झालं आहे आणि हे सगळे चर्चा होऊनच झालं आहे निर्णय. आवाज नाही.